मिरजेत राष्ट्रवादी विधानसभा क्षेत्राच्या वतीनं आमदार इद्रिस नायकवडी यांचा भव्य नागरी सत्कार, शासकीय योजनांचा मार्गदर्शन मेळावा संपन्न. स्थानिक स्वराज्य निवडणुका राष्ट्रवादी अजित पवार गट लढवणार. मिरज विधान परिषदेचे नवनिर्वाचित सदस्य आमदार इद्रिस नायकवडी यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी शासकीय योजनांचे मोफत मार्गदर्शन देणारा मेळावा पार पडला. यावेळी शासकीय योजनांचं मोफत मार्गदर्शन करण्यात आले. श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, घरकुल योजना, दिव्यांग योजना, कृषी योजना, महिला रोजगार निर्मिती, लघु उद्योग व यांसारख्या अनेक योजनांचं मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी महिलांची संख्या लक्षणीय होती. गुणवंत विद्यार्थी, दिव्यांग बांधवांना आमदार नायकवडी यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. महादेवदादा दबडे यांच्या वतीनं तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये घराघरापर्यंत शासकीय योजनांची माहिती रथाच्या माध्यमातून पोहोचवण्यात आली.
मी महादेवदादांना या ठिकाणी माझ्या जवळ घेतो. महादेवदादा म्हणजे माझा उजवा हात आहे. मी आमदार जरी असलो तरी मलाही मदत लागणार आहे सगळ्यांची आणि मदत करणारे आपले हात जर निबळत असतील तर ती तर केली ठीक आहे. पण आज तुम्हाला सांगतो, या जिल्ह्यातला आपल्या पक्षाचा मी एकमेव आमदार आहे.